दंडवत प्रणाम मंडळी, आपण इथे दंडवत आणि महानुभाव या दोन्ही शब्दांचा अर्थ इथे दाखवलेला आहे. दंग व्हावे प्रभुस्मरणी, करा भक्ती निष्काम. ड आहे डगमगता नसावी चित्ती, स्थिर मनाने देव पहा. वदनी घेता नाम चक्रधर, विसरावे सकळ जन. तप असावे वैराग्याचे, शीतलता जणू चंदना भा. प्रभा असावी ज्ञान रश्मीची, असो हृदय भाव. ना म्हणजे नाम संकीर्तन गोडी व्हावी, तुटती सारे भवबंध. म म्हणजे महानुभाव तोची असेल, जाणेल तो जो स्वधर्म. असा हा दंडवत प्रणाम आणि महानुभाव या दोन्ही शब्दांचा अर्थ इथे सांगितलेला आहे. पाहू शकता आपण. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.